आज आम्ही या जालगाव जिल्हा परिषद, त्याचा जिल्हा परिषद गट क्रमांक 6 आहे, याचे शिवसेना पक्षाचे उमेदवार सन्माननीय किशोरभाई देसाई, मी स्वतः 12 टेटवली पंचायत समिती गण याचे उमेदवार निलेश शेठ, आज आम्ही प्रचार करत असताना या आपटीच्या घडोलेवाडीसारख्या ठिकाणी आपण इथे आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं आमचा गण आणि गट जालगाव हे शहरीवजा गाव आणि अन्य ठिकाणी ग्रामीण अशा प्रकारचा हा गट आणि गण विखुरलेला आहे. आणि प्रत्येक या गणागटामध्ये बरेच वर्षांनी म्हणजे जवळजवळ 9 वर्षांनी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि ह्या निवडणुकांमुळे जनतेचे सर्वसामान्यांचे जे प्रश्न असतात ते मांडण्याची जी दालनं होती स्थानिक स्वराज्य संस्थेतील ती आज नव्याने हे दालन खुलं होणार आहे या लोकप्रतिनिधी गेल्यामुळे. तर म्हणजे 73वी घटना दुरुस्ती झाल्यानंतर सत्तेचं विकेंद्रीकरण झालेलं आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि मग ग्रामपंचायत अशा त्रिस्तरीय ही रचना झालेली आहे. त्यातले प्रमुख जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याची ही निवडणूक आहे. त्यामुळे ही खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची आणि जनतेची एक निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकींचे प्रश्न वेगळे असतात, विधानसभेच्या प्रश्न वेगळे असतात, पण ग्रामीण भागातील विकासाची वाहिनी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं तर ह्या निवडणुकींचा आता हा कार्यक्रम आहे. आमच्याबद्दल बोलायचं तर आम्ही दोघंही प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही सभागृहात काम केलं आहे. त्यामुळे प्रशासनामध्ये पुढे जाऊन काम करत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि हे किशोरभाई देसाई आपल्याला माहिती आहे की त्यांनी पंचायत समितीसारख्या ठिकाणी माजी सभापती आहेत आणि त्यांनी अनेक वर्ष त्यांनी त्यांच्या प्रकारचं काम करून त्यांची एक वेगळी अशी त्यांची इमेज त्यांनी बिल्ड केलेली आहे. मी स्वतः वाकवलीसारख्या ग्रामपंचायतीमध्ये आज 20 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये आहे. मधल्या काळामध्ये जिल्हा नियोजन समितीचा सदस्य होता आलं. त्यामुळे ह्या कामकाज करत असताना शासकीय कामकाज कसं करावं याचा आमच्याकडे अनुभव आहे. आणि आम्ही ज्या सभागृहांमध्ये जाणार आहे, किशोरभाई जिल्हा परिषदला जातील, मी पंचायत समितीत जाऊ, तर त्या तिथून आम्ही ह्या जनतेची जी सेवा आहे हे करण्याचा आम्ही व्रत घेतलेलं आहे. आणि आमचे मार्गदर्शक आपल्याला माहिती आहे की आज योगायोगाने आपल्याला महाराष्ट्र राज्याला एक अत्यंत अभ्यासू आणि दूरदृष्टी असलेलं आम्हाला नेतृत्व मिळालेलं आहे. आणि आज राज्यमंत्री म्हणून आदरणीय योगेशदादांकडं या निवडणुकीच्या संदर्भाने महत्त्वाचं असलेलं खातं ते म्हणजे ग्रामविकास खातं आहे. आणि या ग्रामविकास खात्यातून महत्त्वाचा एक आपल्याला माहिती आहे 25-15 सारखा हेड असतो, ज्याला मूलभूत सुविधा म्हटलं असतं, की तो एक हेड आहे. अन्य आमच्याकडे बऱ्याच अशा गोष्टी आहेत की आम्ही या जनतेला जे आज त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, आत्ताच आपण पाहिलं असेल की या इथला एक दुर्गम पाट आहे, पण आम्ही तिथे देखील तिकडे पाट नाही फिरवली, त्यांच्याबरोबर आम्ही त्या पाट बघायला गेलो आणि तिथली समस्या जाणून घेतली. कारण समस्या आधी जाणून घेतल्याशिवाय तिचं निवारण कसं करायचं हे आम्हाला उमगणार नाही. तर मी सगळ्या जनतेला एक मात्र आवाहन करेन की खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये आम्ही दोघे उमेदवार असे आहोत की आम्ही 24/7 अशा प्रकारचे कार्यरत असतो. अगदी दवाखाना असू दे, हॉस्पिटल असू दे, हे कुठे ग्रामपंचायत म्हणजे पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदच्या ॲक्टमध्ये कुठे काय असं म्हटलेलं नाही, पण एक सामाजिक सेवेचं अंग आहे. कारण आम्हाला 80% समाजकल्याण आणि 20% राजकारण हा आमचा मूलमंत्र आदरणीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेला आहे. आणि आदरणीय योगेशदादांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून आणि योगेशदादांवरती त्यांच्या नेतृत्वात विश्वास व्यक्त करणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे कोणाचं आव्हान आहे, कोणाचं काय आहे याच्यावर आम्ही टीका करणार नाही, कारण आम्हाला टीका न करता जनतेची खऱ्या अर्थानं जे आम्हाला नेमून दिलेलं जे काम आहे ते आम्ही प्रामाणिकपणे करू. म्हणून मी आवाहन करतो की आपल्याला वेगवेगळे आमिष दाखवणारे उमेदवार हवेत की सातत्याने आपल्यात राहून आपली समस्या जाणून जे सातत्याने आपल्यात असतात असे उमेदवार आहोत. तर तसे आम्ही उमेदवार किशोरभाई देसाई आणि मी स्वतः निलेश आहोत. त्यामुळे आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही आमच्याकडे शिवशक्ती भीमशक्तीची एक आमची भक्कम अशी युती आहे. या युतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ. आमच्या दोघांची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण निशाणीसमोर आपण बटन दाबून आम्हाला आपल्या सेवेमध्ये काल जसे कार्यरत होतो तसे पुढे कार्यरत करण्यासाठी सेवेची संधी द्यावी असं मतदारांना आवाहन करतो. धन्यवाद.